मतदानानंतर आलेल्या एक्झिट पोलमध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळतील असा अंदाज व्यक्त झालाय. पण सत्ता स्थापनेसाठी त्यांना इतरांची मदत घेण्याची गरज पडेल असाही अंदाज आहे. अशा परिस्थितीमध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेससोबत जातील का, या पहिल्या ऑप्शनवर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
एक्झिट पोल्सच्या अंदाजांनी भाजप सोडून सगळ्याच राजकीय पक्षांचे धाबे दणाणलेत. पंचरंगी लढतीत स्पष्ट बहुमत कुणालाही मिळणं कठीण असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे एक्झिट पोलचे अंदाज जरी खरे ठरले तरी सरकार बनवण्यासाठी भाजपला आमदारांची पळवापळवी करावी लागेल आणि यात राष्ट्रवादीच्या आमदारांना अधिक संधी असल्याचं सांगितलं जातंय. राष्ट्रवादीनं मात्र आपण भाजपसोबत जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय.
सत्तेसाठी पाहिजे असेल तर NCPची मदत लागली समजा, तर असं शक्य आहे का?
बघा, वैचारिक राजकारण करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस एक विचाराने राजकारण करते आणि मला वाटत नाही की या पद्धतीने जी गेली 15 वर्षापासून की NCP भाजपसोबत जाणार ही जी चर्चा आहे त्याला कुठल्याही प्रकारचा आधार नाही.
विधानसभेच्या संपूर्ण प्रचारात भाजपनं नेहमीच राष्ट्रवादीवर घणाघाती टीका केली आहे.
कि विराट जनसागर दूसरी आजादी की लड़ाई लड़ रहा है, उसे यहां चाचा भतीजे से आजादी चाहिए.
राष्ट्रवादीतला भ्रष्टाचार भाजपनंच जनतेसमोर आणला होता आणि युती होणं शक्य नाही अशीही एक बाजू समोर येते. त्याचबरोबर भाजपला स्पष्ट बहुमत मिळेल असा विश्वास व्यक्त करत कुणाच्याही समर्थनाची गरज नसल्याचं भाजप नेते स्पष्ट करतात.
महाराष्ट्रामधल्या निवडणुकांचे निकाल 19 तारखेला आहे आणि त्याच्या पूर्व एक्झिट पोलच्या माध्यमातून जे सर्वेक्षणचे अहवाल आले त्या.